नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. मित्रांनो, आज 29 सप्टेंबर, जी आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले होते की 29 सप्टेंबरपासून राज्यातील पाऊस हा उघडीपकडे जात आहे, उघडीप राज्याला मिळणार आहे. आणि मित्रांनो, अगदी कालपासूनच 28 तारखेच्या 4 वाजता दुपारनंतरच बहुतांश राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उघडीपचे वातावरण निर्माण झाले आणि रात्री अगदी क्लिअर चंद्रप्रकाश आपल्याला जाणवला. तर मित्रांनो, यापुढे राज्यात साधारणतः उघडीपच राहणार आहे आणि शेतकऱ्यांना शेतीच्या कामे करण्यासाठी, मशागतीसाठी वेळ मिळणार आहे. तर मित्रांनो, या निमित्तानं एक दोन गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. राज्यात यापुढील पाऊस कसा असेल आणि जायकवाडी संदर्भातली जे अपडेट आहेत, जायकवाडीमधून इतिहासात पहिल्यांदाच 3,06,000 क्युसेस वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडलं जात होतं, ते आता कमी करून 2,92,000 एवढ्यावर स्थिर आहे. त्यामध्ये अजूनही येणाऱ्या काळात कपात केल्या जाणार आहे, कारण जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी रात्रीपासूनच नवे नवे काल दुपारपासूनच पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक आता जायकवाडीमध्ये निर्माण होणार नाही. पर्यायानं जायकवाडीच्या खाली पाणी कमी सोडलं जाईल. मित्रांनो, या संदर्भातले जे सिस्टीमचा जो अंदाज होता, जायकवाडी धरणात जो पाणी येणार होते, पूर परिस्थिती जी निर्माण होती गोदावरी नदीला, त्याचा अंदाज आपण पूर्वीच दिला होता की 25 तारखेच्या लो प्रेशर सिस्टीममुळे मोठ्या प्रमाणावर पुणे आणि नाशिक विभागावर ही सिस्टीम अटॅक करणार आहे. त्यामुळे भीमा नदी आणि गोदावरी नदीला पुन्हा एकदा महापूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असा संदेश आपण दिला होता. मित्रांनो, नेमके तेच घडले आहे. हे खरं तर घडायला नको होते, परंतु घडले, त्याला आपण टाळू शकत नाही. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आता राज्यामध्ये उघडीपकडे वाटचाल चालू आहे. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला या निमित्ताने सांगतो की दक्षिण पश्चिम मान्सून जसा वेळेत महाराष्ट्रामध्ये आला तसा तो महाराष्ट्रातून सुद्धा लवकर निघून जाणार आहे. साधारणतः त्याची सर्वसाधारण तारीख महाराष्ट्रातून निघून जाण्याची ही 10 असते. मित्रांनो, अगदी 12 तारखेपर्यंत किंवा त्यापेक्षाही अगोदर हा मान्सून महाराष्ट्रातून काढता पाय घेऊ शकतो, हा एक अंदाज आहे. मित्रांनो, 4 आणि 5 तारखेला थोडंसं 5 आणि 6 तारखेला थोडेसे पावसाळी वातावरण तयार होईल, परंतु फार काही मोठा पाऊस राहणार नाही. कुठल्याही लो प्रेशर सिस्टीममुळे सध्या तरी पाऊस राज्यावर राहणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. 1 तारखेला जी बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे तिचा परिणाम हा नेपाळ, बिहार आणि इतर गंगे मैदानामध्ये होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात तिचा कुठेही परिणाम होणार नाही, हा एक अंदाज लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने आपल्या शेतीचे नियोजन करा. मित्रांनो, फार मोठ्या पावसाला आपल्याला सामोरे जाणार नाही. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की हा शेवटचा मोठा पाऊस आहे 27 आणि 28चा, आणि नेमकं शेवटच्या मोठ्या पावसानं महाराष्ट्रामध्ये, नवे नवे मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रातच संपूर्ण मोठ्या प्रमाणावर पिकांची नासाडी करण्यास हा कारणीभूत ठरला आणि जाता जाता माझ्या शेतकरी राजांचं वाटोळं करून गेला. धन्यवाद.